गजरामध्ये भाऊंचा स्वागत आणि सत्कार करावा. यानंतर आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे पश्चिमचे जिल्हाध्यक्ष माननीय संजय भाऊ चोरपगार यांचं स्वागत आपल्याकडून राहून गेलं होतं, दिलगिरी व्यक्त करतो. तरी मी माननीय विजय भाऊ डोंगरे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय संजय भाऊ चोरपगार यांचं स्वागत करावं. संजय भाऊ चोरपगार.
एकीकडे हा वारसा आहे जो कुठेतरी शोषित वंचित या समुदायाला पुढे नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहिले आणि दुसरीकडे फक्त दिशाभूल करून कार्यक्रम घेणे हा एक पर्याय. मित्रांनो, दुसरं मला आज कौतुक करावं असं वाटतं की आमचे निरीक्षक जे आहेत सर, सर्वप्रथम तुमचा आभार, तुम्ही फार ताकदीनिशी आमचा सत्कार केला, पण खऱ्या अर्थानं तुम्ही या जिल्ह्याचे निरीक्षक आहात. सातत्यानं सरांसोबत जेव्हापासून मी जोडलेलो आहोत, एक चांगली वैचारिक प्रगल्भता आणि एक चांगलं मार्गदर्शन करून जिल्हा उभं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे सरांसोबत संत्रा परिषद असेल, अमरावती जिल्ह्याची सर्वात मोठी सभा असेल आणि आताही विधानसभेची तयारी आहे ही त्यांच्या नेतृत्वात होते आहे. त्यासोबतच दोन्ही जिल्हाध्यक्ष पॅरेंटचे आणि दोन्ही युवाचं आणि सर्व टीमचं कौतुक याच्यासाठी करतो की सातत्यानं आता मला कुठेतरी वाटतं की मी अमरावती जिल्ह्यात आहोत, म्हणून तुम्ही स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मध्यंतरी दाखल्याचा जो पिरियड गेला त्यात आपण सैराबार होतो, मग कक्षाची लाईन आली, मग आनंदराज येऊन गेले, त्यामुळे अनेक जिल्ह्यातल्या संघटना चुकीचा मेसेज गेला. पण आज जेव्हा मी मागच्या 4-5 दिवसात असो, काँग्रेसच्यावर हल्ला बोल असो, फार ताकदीचं आंदोलन दर्यापूरमध्ये असो, अमरावतीत असो, ते उभं केलं. कालचा जल्लोष सर्व पदाधिकाऱ्यांचा पाहून मला आनंद झाला. आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे खऱ्या अर्थानं निरीक्षकांना किंवा बाळासाहेबांना जे अपेक्षित आहे त्या अमरावती जिल्हा हा अकोल्याला लागून आहे आणि या जिल्ह्यात चळवळ उभी राहिली पाहिजे.
खऱ्या अर्थानं त्या दिशेने आपण सर्व जात आहात, म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. शेवटी पद हे एका दिवसाच असतं, पण पद असो नसो कार्यक्रम महत्वाचे आहे, पक्षाची लाईन महत्वाची आहे आणि सातत्यानं असे आयोजन करणं महत्वाचे आहे. मग त्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात, त्या आपण केल्या पाहिजे. कारण साहेब जेव्हा सांगतात की चळवळ एका गोष्टीने होत नाही, चळवळ जिवंत ठेवायची असेल त्यात सर्वच गोष्टी समभाग लागतो आणि खऱ्या अर्थानं तेच आपण करण्यासाठी अपेक्षित आहे आणि ते होत आहे, म्हणून मला खूप आनंद आहे. दुसरं, आमचे तर भोई समाजाचे सर्व पदाधिकारी आले, त्यांचे खूप खूप स्वागत आणि तुम्ही जो स्वागत केला त्याबद्दल तुमचा आभार. मोठ्या संख्येनं येत्या निवडणुकीला आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणून असे सामाजिक कार्यक्रम ज्याच्यातून येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी आपलं देणं लागतं. राजकारण अनेक पक्षाचं फक्त राजकारण पुरतं राहिलेलं आहे, निवडणुकापर्यंत त्या पक्षाची भूमिका राहिलेली आहे, पण वंचित बहुजन आघाडी ही सातत्यानं सामाजिक क्षेत्रात वेगवेगळे उपक्रम राबवते. त्या अनुषंगानंच ही एवढी मोठी जी स्पर्धा इथं आपण घेतलेली आहे त्याचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण स्पर्धेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपले विचार केले जातात. अनेक स्पर्धक इथं आले असतील, ज्यांना या स्पर्धेतून पुरस्कार मिळेल त्यांचं खूप खूप कौतुक करतो. ज्यांचा नंबर लागला नसेल त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो की नव्या जोमाने नव्या जिद्दीने पुन्हा तयारी करा आणि पुढचीही वक्तृत्व स्पर्धा तुम्ही गाजवली पाहिजे हा निश्चय करून या सभागृहातून बाहेर गेलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या सर्वांचे ध्येय मोठे असले पाहिजे, उद्दिष्ट मोठे असले पाहिजे आणि पक्षांचे अनेक पक्ष फक्त ढोल ताशे गुलाल याच्यातच आज तरुण व्यस्त ठेवतात, पण वंचित बहुजन आघाडीताई खऱ्या अर्थानं विचारांचं प्रेरक आहे आणि विचारच पुढे करण्याचं काम करते आहे. म्हणून आपला सर्वांचा आभार. आपण सर्व मोठ्या संख्येने स्पर्धक आला त्यांचे कौतुक करतो. वंचित बहुजन युवा आघाडी सागर असतील, अजय असेल, सर्व टीम, प्रमोदराव असतील, त्यांनी आणि आमचे सूरजजी असेल, त्यासोबतच सर्वांचेच नाव घ्यावं थोडं कमी, ज्यांनी सर्वांनी प्रयत्न केले त्यांचं कौतुक. आणि अशा नवीन स्पर्धा आपल्या पक्षाच्या माध्यमातून झाल्या पाहिजे. नुसतं राजकारण करता कामा नये, रोड रस्ता नाल्यावर लोक फोकस झालेले आहेत. राजकारणी विसरून गेलेले आहेत सर की त्यांचं काम समाज निर्मितीचं आहे. आज जी राजकारणाची स्थिती आहे ती ताई की फक्त रोड रस्ते नाल्या बांधणे याच्यावर फोकस आहे, पण समाजाला उभं करण्याचं काम त्यांचं असतं. मग अशा स्पर्धा असतील, वेगवेगळे आयोजन असतील, हे राजकीय लोकांचं काम असतं आणि ते विसरलेले आहेत. त्याला जागं दाखवण्याचं काम, त्यांना जागं करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी येत्या काळात करणार आहे. आज सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि कुणकर सर माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने मांडतील असं व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आदरणीय निलेश भाऊ विश्वकर्मा यांनी आपल्या मनोगतामधून सर्व स्पर्धकांचं आणि उपस्थितांचं मनोबल वाढवलं. मी खरोखर आदरणीय भाऊंचं आभार व्यक्त करतोय. आणि यानंतर आजच्या या स्पर्धेच्या बक्षीस वितरणाला अकोल्यावरून आपले ते आलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आणि अमरावती जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय डॉक्टर धैर्यवर्धनजी फुंडकर सर यांना विनंती करतोय की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं संबोधित करावं.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला गेला असे राज्याचे युवाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डॉक्टर निलेशजी विश्वकर्मा आणि संयोगाने त्यांना कालच पक्षाने धामणगाव रेल्वेमधून आमदारकीसाठी तिकीट पण जाहीर केलेलं आहे, उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आजच्या या स्पर्धेचं अतिशय किचकट काम ज्यांनी सांभाळलं अशा आदरणीय डॉक्टर मेश्राम मॅडम, आमचे पूर्वचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राहुलजी, पश्चिमचे आदरणीय संजय भाऊ सरपगार, युवाचे जिल्हाध्यक्ष अंकुश दादा, आमच्या ताई प्राजक्ता, महासचिव भोजने सर, धाकडे सर, कोण राहिलं समोर बसलेले अजयपासून तर सुरेशपर्यंत, सागर, रमेश भाऊ सगळे. आता मला लाईटमुळे सगळं दिसत नाही आहे. आणि विशेषतः आमचे डॉक्टर कोल्हे पण, ॲडव्होकेट कोल्हे दिसत आहेत मला, आणि भोई समाजाचे आमचे सर्व सन्मान्य जे इथे आमचे बांधव आणि भगिनी उपस्थित झाले आहेत. मी आता तुम्ही सकाळपासून भाषणं ऐकून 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 सगळे कंटाळले असाल, मी भाषण बिलकुल करणार नाही. अवघ्या 5 मिनिटामध्ये माझी भूमिका ठेवून मी संपवतोय. 5 मिनिटं झाले की मला इशारा करायचा. नाही नाही नाही, आपला नियम किती, 7 मिनिटाचा होता ना? हा, 7 मिनिटं घेऊया, 7 मिनिटं. 7 मिनिटाचा अगदी वक्तृत्व स्पर्धेच्या नियमाप्रमाणे आपण इथे भूमिका मांडूया. डॉक्टर मेश्रामांनी आणि निलेश भाऊंनी जी भूमिका मांडली आणि इथे जे विषय आहेत सर्व, हे विषय खूप महत्वाचे. इथे वक्तृत्व स्पर्धेचे जे विषय आहेत अतिशय प्रगल्भ असे विषय या स्पर्धेमध्ये आपण आणले, त्याबद्दल आपलं अभिनंदन. गेल्या 15 वर्षात अकोल्यामध्ये जी स्पर्धा होऊ शकली नाही ती अमरावतीने करून दाखवली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. आम्ही सुद्धा अकोल्यामध्ये विसरलो आता वक्तृत्व स्पर्धा वगैरे. खरं हे मुळात खरं काम जे आहे ह्याच कार्यक्रमातून चळवळीला माणसं मिळतात, चळवळीची दिशा ठरते, लोकांचं प्रबोधन होते. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण हा कार्यक्रम आहे.
आरक्षण मिळालं, बाबासाहेबांनी आरक्षणाची तरतूद करून ठेवली, आम्ही निश्चिंत झालो. ओबीसी असतील, आदिवासी असतील, शेड्यूल 9 मध्ये जे जे आरक्षित आलेले आहेत ते सर्व ते निश्चिंत झाले की आता आपल्याला आयुष्यभर आजन्म सर्व गोष्टी मिळणार आहेत. पण लक्षात ठेवा, संविधान बदलला जाऊ शकते, संविधानामध्ये अमेंडमेंट आणल्या जाऊ शकते आणि ते विधिमंडळामध्ये, लोकसभेमध्ये, पार्लमेंटमध्ये ते केला जाऊ शकते. त्यासाठी आपल्या विचारांची लोक सभागृहात असतील तर ते आरक्षण वाचेल. बाबासाहेबांनी दिलं म्हणून ते अजरामर राहणार नाही. आणि म्हणून ही चळवळ का राबवायची आहे की असा अटेम्प्ट जर कोणी करत असेल, हे बदलण्यासाठी जर प्रयत्न कोणी करत असेल तर त्याचा कडाडून विरोध केला पाहिजे, त्या विचारधारेचा विरोध केला पाहिजे. म्हणून आपण चळवळीत काम करतो. परवा अमरावतीमध्ये चांगलं आंदोलन झालं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला सांगायला अतिशय आनंद होतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निलेश भाऊ आपल्या सर्व जिल्ह्यांमध्ये सगळ्यात बेस्ट आंदोलन आणि प्रभावी आंदोलन अमरावती जिल्ह्यात झाले. असं आंदोलन आमच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये झालेलं नाही. थेट यशोमती ठाकूरला काँग्रेसला इथे आव्हान दिलं गेलं, तिथे दर्यापूरमध्ये आव्हान दिलं गेलं. यांचं आमचं काही वैयक्तिक भांडण नाही आहे, विचारधारेचं भांडण आहे. आणि सातत्याने आरक्षणाची गरज काय याच्यामध्ये एक कास्ट ॲरोगन्स आहे. जेव्हा जेव्हा हा प्रश्न विचारला जातो की आरक्षणाची गरज काय, एक सेव्ह the merit नावाची एक संस्था पण एक खूप मोठ्या प्रमाणावर काम करत असते की जी प्रश्न विचारत असते, त्यांचे खूप तात्विक मांडणी असते की आरक्षणाची गरजच काय. या प्रश्नामध्ये एक कास्ट ॲरोगन्स आहे आणि जोपर्यंत हा प्रश्न उपस्थित केला जाईल तोपर्यंत आरक्षणाची गरज आहे. जोपर्यंत हा प्रश्न उपस्थित आहे की आरक्षणाची गरज आहे, याच प्रश्नाचं उत्तर आरक्षणाची गरज आहे तोपर्यंत आरक्षण पाहिजे आहे. या कास्ट ॲरोगन्सच्या विरुद्ध आपल्याला उभं राहायचं आहे. त्यामुळे जे जे याच्यातून त्या उच्चवर्णीय एक ॲरोगन्सच्या मानसिकतेतून बोलतात त्यांच्या विरुद्ध आपण उभं राहिलेलो आहोत. आणि तरुणांनी नुसतं आंबेडकरी आहे, एक लक्षात घ्या, मी दलित आहे की आंबेडकरी आहे? दलित विचारवंत आणि आंबेडकरी विचारवंतामध्ये फरक आहे. आंबेडकरी विचारवंत फक्त बौद्धच असतो असं नाही. आंबेडकरी विचारवंत हा कुठल्याही समाजाचा, कुठल्याही धर्माचा आहे, असू शकतो. कारण की बाबासाहेबांचं जी पर्सनॅलिटी आहे, जो पर्सोना आहे, त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, हे कुठल्याही जातीमध्ये धर्मामध्ये न अडकणार आहे. कारण की या देशातली एक जात अशी नाही, एक धर्म असा नाही, एक मुद्दा असा नाही की ज्यावर बाबासाहेबांनी काही लिहिलं नाही. सिंचनापासून संतती नियमाप्रमाणे, RBI पासून धरणं कसे बांधावे, सिंचन कालवे कसे बांधावे, लोकसंख्या नियंत्रण कशी करावी, महिलांच्या इमॅन्सिपेशनसाठी, महिला मुक्तीसाठी, स्त्री मुक्तीसाठी जेवढं काम बाबासाहेबांनी केलं तितकं मला नाही वाटतं की या जगात कोणी केलं असेल. त्याच्यामुळे आपण आंबेडकरी विचारवंत आहोत, आपण आंबेडकरी कार्यकर्ते आहोत. त्यामुळे ते कुठल्याही जाती धर्माचे असू द्या. मी मराठा समाजाचा आहे, मला अभिमान आहे की मी आंबेडकरी आहे, कारण की विचारांनी प्रेरित होऊन आपण हे काम करतो. तर माझं या निमित्ताने आपण इथे जे स्पर्धकांनी अतिशय सुंदर जी मांडणी केली असेल, मी दुर्दैवाने ते ऐकू शकलो नाही, परंतु मॅडमच्या भाषणामधून मला आणि इथे जे सांगितलं गेलं, तुम्ही चुकले असाल, खूप चांगले बोलले असाल, मला त्यांनी काही फरक पडत नाही, तुम्ही बोलले. मॅडमनी सांगितलं, निलेश भाऊंनी सांगितलं की बोलत नाहीये, सगळं सहन केलं जात आहे. आणि ज्याच्यातून बाबासाहेबांनी बाहेर काढलं, ज्या मुकेपणातून, ज्या बौद्धिक अपंगत्वातून बाबासाहेबांनी, फुल्यांनी आम्हाला बाहेर काढलं, आम्ही पुन्हा त्याच्याचकडे जातो आहे. ज्या व्यवस्थेतून आम्हाला यांनी बाहेर काढलं, ज्या शोषित व्यवस्थेतून आम्हाला बाहेर काढलं, आम्ही पुन्हा तीच व्यवस्था मजबूत करण्यासाठी जर मतदान करणार असू तर मग आपण आपला अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे की माझ्या विचारांची दिशा नेमकी काय आहे. विस्थापित लोकांच्या चळवळी या पैशाअभावी टिकत नाहीत, संसाधनं नसतात. समाजातला शिकलेला वर्ग जो स्वतः OBC आहे, SC ST आहे, तो सुद्धा एकदा प्रस्थापित झाल्यानंतर तो देखील विस्थापितांच्या आपल्या इतर समाजाच्या प्रश्नांकडे तो लक्ष देत नाही, तो त्याच्या कुटुंबामध्ये मग्न होऊन राहतो. त्यामुळे विस्थापितांशी बोलणारं, विस्थापितांना मार्गदर्शन करणारं लोक नाही आहेत आता. त्यामुळे मला माझ्या दृष्टीने हे युवक जे इथे बोलले ते अत्यंत अमूल्य असं बोलले आहात तुम्ही. तुम्ही बोलत राहा, तुम्ही बोलले पाहिजे, या व्यवस्थेविरुद्ध बोलले पाहिजे, तेव्हाच कुठे आपल्या विचारांची सत्ता इथे आल्याशिवाय राहणार नाही. याच्या पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्या प्रयत्नांनी 100% अमरावतीमध्ये बदल आहे.
परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, स्वतःला कमी नका समजू. अरे आपल्यापेक्षा काँग्रेस खूप मोठी आहे, राष्ट्रवादी खूप मोठी आहे, सेना खूप मोठी आहे, कोणी मोठं नाही आहे. आपण समृद्ध आहोत, आपला जो विचार आहे, आपला जो संसाधन जरी कमी असले तरी बौद्धिक दर्जा, बौद्धिक संपदा बाबासाहेबांनी फुल्यांनी इतकी दिलेली आहे की ती श्रीमंती कोणाजवळच नाही आहे. त्या श्रीमंतीचा वापर करा, त्या श्रीमंतीचा वापर करा. तुमच्यासारखे श्रीमंत हे जगात कोणी नाही, तुम्हाला सांगतो. पण आपल्या विरुद्ध प्रचार होत असताना त्याला बळी पडू नका. वंचित बहुजन आघाडी बीजेपीची बी टीम आहे, वंचित बहुजन आघाडी इतरांसाठी काम करते. म्हणजे काँग्रेसचा विरोध केला म्हणजे भाजपचे समर्थक, आणि भाजपचा विरोध केला म्हणजे देशद्रोही. ही जी सध्या मांडणी झालेली आहे, या मांडणीला तोडायचं आहे आपल्याला, या मांडणीला तोडायचं आहे आणि त्यासाठी तुमची गरज आहे. मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, चळवळीच्या रस्त्यावर ही वाट खडतर आहे, ही वाट खडतर आहे, काटे आहेत, परंतु आपण चाललो नाही तर बाबासाहेबांनी घालून दिलेली वाट ही संपुष्टात येईल एक दिवस. ते पातक मी मरायच्या वेळेला मला वाटायला नको की मी स्वतःला आंबेडकरी म्हणून घेतलं पण मी बाबासाहेबांच्या विचारासाठी काम केलं नाही, तर प्रस्थापितांनी सांगितलं त्याप्रमाणे काम केलं. हे शल्य घेऊन मरू नका, हे शल्य घेऊन मरू नका. येत्या काळामध्ये दिवस आपले आहेत, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला इथे अमरावती जिल्ह्यातलं एकच तिकीट झालं म्हणून मी एकच नाव घेतो, निलेश भाऊंना आमदार करायचं आणि झाल्याशिवाय राहणार नाही. पक्षाने अतिशय सिरियसली यावेळेला बाळासाहेब 24 तास, आज रात्री पण 8 वाजता ऑनलाईन बैठक आहे, 24 तास बाळासाहेबांनी कंबर कसलेली आहे आणि ही सीट पक्षासाठी प्रेस्टिजची सीट आहे. याच्यानंतर जे तिकीट होतील त्याही प्रेस्टिजचे राहतील, पण आज माझ्यासमोर फक्त एकच तिकीट पक्षाने जाहीर केलं नसल्यामुळे मी निलेश भाऊंबद्दल बोलतो. हे नेतृत्व आपल्या हातातून जाता कामा नये. ओबीसीचं नेतृत्व आहे आणि त्यांच्या घरी कशाचीच कमी नाही आहे. त्यांना वाटलं तर ते एका मोठ्या राजकीय पक्षातून आपल्याकडे आलेले आहे, ते त्या पक्षात राहिले असते तर कदाचित आज ते आमदार होऊन मंत्री झाले असते, परंतु त्यांनी सगळे साधनं आल्याचं काम नाही आहे, जागेवर बसा, सगळे साधनं त्यांच्या सगळं बाजूला ठेवून त्यांनी बाळासाहेबांची साथ दिलेली आहे. आणि ज्यांनी बाळासाहेबांची साथ दिली, बाबासाहेबांचा विचार स्वीकारलेला आहे, फुलांचा विचार स्वीकारलेला आहे, छत्रपतींचा विचार स्वीकारलेला आहे, त्या माणसाला निराश आपल्या हातून होऊ देणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. आणि त्यांच्या मागे आणि याच्यानंतर पक्ष ज्या ज्या सीट जाहीर करेल त्या सर्वांच्या मागे आपण ताकदीने उभं राहूया, इतकं आपलं आव्हान करतो. जे जिंकले त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, ज्यांना इथे रेकग्निशन मिळालं नसेल कदाचित. हा परफॉर्मन्स आहे, 7 मिनिटं परफॉर्मन्स चुकला म्हणजे मी पूर्ण चुकलो आहे असातला भाग नाही आहे. तुम्ही पार्टिसिपेट केलं, मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.